हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नैना, माझ्या यूट्यूब चॅनल मी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर हा सोमवारचा व्हिडिओ आहे. तब्येत खराब असल्यामुळे माझे आजचे व्हिडिओ उद्या, उद्याचा व्हिडिओ परवा, असं 4-5 दिवसापासून चाललेला आहे. आणि बिलकुल अशी इच्छा बिलकुल काम करण्याची नाही आहे, काही एकदम थकवा आल्यानं वाटायला लागलेला आहे. आता बऱ्याच जणाला वाटेल की तुमच्याकडे बघून वाटत नाही तुम्हाला थकवा आला असेल, पण हा मला सुद्धा थकवा आल्यानं वाटायला लागले, काम करण्याची इच्छा नाही आहे. पण काय करणार, प्रत्येक लेडीचं असंच आहे, जरी आजारी असली तरी उठून तिला काम करायलाच लागतं. आणि माझं काय वेगळं आहे, माझंसुद्धा तेच आहे, मलासुद्धा उठून काम करायलाच लागतं. तर चला, पण आज एकदम मस्त अशी तुम्हाला एक पेस्ट बनवून दाखवणार आहे, जी तुमची महिनाभर आरामात टिकून राहणार आहे अशी दाखवणार आहे. त्याच्या आधी पप्पाला आणि सचिनला चहा नेऊन देते. आणि जर कोणी चॅनल नवीन असेल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून माझे दररोज व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. आणि आता ही दाखवणार तुम्हाला अद्रक लसूणची पेस्ट जी हॉटेलमध्ये बनवून ठेवतात ना, आणि ती ज्या झटपट भाज्या तयार होतात ती अशी पेस्ट बनवून ठेवतात. थोडासा लसूण घ्यायचा, एक वाटीभर लसूण घ्या आणि अद्रक त्याच्यापेक्षा थोडीशी कमी घ्या. आणि ही पेस्ट जर तुम्ही आरामात महिनाभर टिकवू शकता, बिलकुल खराब होणार नाही, काळी पडणार नाही. बऱ्याच जणांची पेस्ट कशी वाटली की काळी पडते, तर ती काळी बिलकुल पडणार नाही. जर तुम्ही आज वापरली ना तर महिनाभरसुद्धा म्हणा, महिनाभराने जशीच्या तशी तुम्हाला पेस्ट आहे तशीच भेटणार आहे, बिलकुल खराब होणार नाही. एकदा ट्राय करा तर तुम्हाला समजेल. तर ह्याच्यामध्ये आपल्याला बिलकुल पाणी पडू द्यायचं नाही, बिलकुल पाणी टाकायचं नाही. एक पळी तेल टाकायचं आहे, जी आपण भाजी टाकतो ना ती पळी छोटी तेवढंच टाकायचं, जास्त तेलसुद्धा लागत नाही. बऱ्याच जणाला वाटेल की खूप जास्त तेल लागते, तर नाही, फक्त एक पळी तेल टाकायचं आहे. आणि एकदम बारीक वाटल्यानंतर त्याच्यामध्ये 1 किंवा 2 मुठी कोथिंबीर टाका, ती पण थोडीशी बारीक कापा आणि टाका, जेणेकरून पटकन वाटेल. आणि पेस्ट बघू शकताय किती मस्त आणि एकदम भारी झाली अशी. आणि ह्याच्यामध्ये पाणी बिलकुल टाकलेलं नाही. पाणी जर टाकलं ना तुमची पेस्ट काळी पडू शकते आणि खराब होऊ शकते. पण ही पेस्ट जर तेल टाकून जर वाटली ना तुम्ही, फक्त एक पळी तेल आहे, तर ही महिनाभर आरामात अशीच राहते. आता ही माझी 8 ते 10 दिवस जाणार आहे, का तर खूप जास्त वाटलेली नाही आहे. आणि त्याच्यापासून कोणत्या पण भाज्या म्हणा तुम्ही झटपट एकदम पटापट बनवू शकता, जास्त वेळ लागत नाही. आणि मी अशाच 8 दिवस, जर आज रविवार आहे ना तर मी आज मसाला करून ठेवते, मला ही पेस्ट बनवून 8 दिवस वापरते आणि डायरेक्ट नंतर मग पुढच्या रविवारी बनवते, म्हणजे 8 दिवसामध्ये मला ही पेस्ट पुरते. ठीक आहे, तर तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करा आणि कशी वाटली ही कमेंटमध्ये मला सांगायला बिलकुल विसरू नका. तर चला ह्या पेस्टपासून मस्तपैकी आता सुकं मटण बनवूया. पण मटण बनवायचं होतं मला फ्राय, पण काय झालं एक गडबड झाली, कोणती झालेली ते तुम्हाला नंतर सांगते. तर आता इथं काय काय मसाले टाकते ते दाखवते आधी. तर थोडीशी काळी चटणी टाकलेली जी घरी वाटलेली आहे, थोडीशी हळद टाकली, थोडासा गरम मसाला टाकलेला आहे. गरम मसाला तुम्ही जो वापरताय तो टाकू शकताय. काळी चटणी नसेल तर तुम्ही लाल चटणी टाकू शकताय. ठीक आहे, तर चला मग थोडंसं मस्तपैकी मसाला परतून घेऊ, त्यात थोडंसं सूप टाकूया. इथं गुड्डी आणि बाळा आलेला आहे. बाळाला दिवसभर पाणी लागायला लागलेलं आहे. थोडंसं ग्लासात 1-2 घोट पाणी जर दिलं ना तर ते ग्लास घेऊन दिवसभर हिंडलं तरी त्याला म्हणजे कमी होणार नाही, सारखं चालूच आहे, 2 घोट पाणी दे, मी पितो, पाणी पितो, दे पाणी, असं चालूच आहे सारखं. तर तो पाणी पित राहतो. तर सगळ्यांनीच पाणी भरपूर प्या, उन्हाचा दिवस आहे, स्वतःची काळजी घ्या.
तर मसाल्याला मस्तपैकी तेल सुटल्यानंतर ह्याच्यामध्ये थोडंसं मटण टाकायचं आहे. आणि असं झालं होतं की मटण फ्राय नको बनवायचं का तर मटण खूप जास्त शिजलं आहे आणि मटण बिलकुल चांगलं लागणार नाही, का तर एकदम असं पूर्ण गाळ होऊन जाईल म्हणून. तरी म्हटलं थोडंसं बनवते, जर कुणाला खायचं असेल तर खातील, का तर शिजलं जरी होतं ना तरी टेस्ट खूप छान आणि मस्त लागली. तर चला पटकन मग मी मटणचं कालवणसुद्धा साईडला बनवलेलं आहे आणि ही कालवण दाखवायचं होतं तुम्हाला, पण माझ्या फोनमध्ये चार्जिंग कमी होती त्याच्यामुळे मला काही दाखवता नाही आलं. तर कालवणसुद्धा तयार झालेलं आहे आणि मटणाची पूर्ण खिचडी झाली, पण टेस्टी झालं. सांगितल्याप्रमाणे की खरंच खूप टेस्टी झालं होतं. तर तुम्ही एकदा ट्राय करा, तुम्हाला समजेल खरंच टेस्टी होतं की नाही. हे तर कालवण मस्तपैकी झाले, पण ते सुद्धा का मटण शिजलेलंच आहे. आणि इथं आम्ही मस्तपैकी जेवण केलं. स्वप्नीलचं आधीच जेवण झालं, त्याला भूक लागली होती, त्याने आधीच करून घेतलं. आणि ते जेवण झाल्यानंतर गुड्डी आता घरी चालली.
जा म्हणा, मी जातो तुझ्यासोबत.
जा जा,
आपण जाऊ ना खाली, खाली जाऊ ना. येतोय, चलतोय का? येतोय शूज, जाय. ओय ओय घरी जाय.
<laughs> नको ग लेकराला तसं.
तो पण आण, तो शूज आण. हा इकडे आण, इकडे इकडे, इथं बस, इथे बसून घाल, इथं बसून घाल. हा बस, घाल. दे मी घालून देऊ.
दिले फेकून.
याच्यात घाल.
ए बाबा सोनू, त्याला खाली सोड नको. घरी जबाबदारी नेऊन सोडायची तुझी बाई.
जाय ग बाय, तू घरी खाली, घरी खाली.
घरी मी बी येणार आहे आणि सगळं घेऊन. आखीला बाय कर.
तू घरी घाल.
बाय.
आखीला बाय कर. आखीला फ्लँकेज दे, फ्लँकेज दे.
इकडे इकडे इकडे.
आखीला गुड नाईट कर तिला.
अरे इकडं बघून कर ना. मग जेवण वगैरे झालं आणि सकाळी नाश्ता केला होता आणि 6:30 वाजले जेवण करायला. खूप जास्त अशी भूक लागली होती. आणि आता तुम्हाला दाखवते किचनवर केवढा सगळा पसारा पडलाय. तर एवढा सगळा पसारा पडला, एवढे भांडे पडल्यात घासायचे. किती सगळे भांडे पडल्यात आणि आता सगळे भांडे घासायचे. आता हे भांडे घासायला किचन साफ करायला मला 1 घंटा तर नक्कीच लागणार आहे. आणि किचन साफ झाल्यानंतर मग वरती आम्ही चालायला जाऊ. तर चला मग पटापट ही टाईम लावणार आहे फोनमध्ये आणि 1 तासाच्या आतमध्ये हे सगळे भांडे घासून किचन साफ करणार आहे. झाल्यानंतर तुम्हाला दाखवते, ठीक.
मग भांडे घासायला आणि किचन साफ करायला बराबर मला एक तास गेला आणि एक तास झाल्यानंतर सुद्धा आणखीन माझे कामं संपलेले नाहीत, थोडेफार आणखीन कामं राहिलेत. जी भाजी वगैरे तुम्हाला खाली दाखवलेली आहे ती सुद्धा मला भरायची आणि ते झाल्यानंतर मग टॅरेसवरती मी वरती चालायला जाणार आहे. शिवाय वरती खूप जास्त थंड आणि मस्त अशी हवा लागते. तर मी चलून आल्यानंतर म्हणजे चालायला जाणार तेव्हा एक घंटा मी वरतीच बसणार आहे आता. आणि हा व्हिडिओ मी इथं संपवते. अर्थात तुम्हाला सुद्धा आवडला असेल, आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला सुद्धा बिलकुल विसरू नका. व्हिडिओ उद्या चला, तोपर्यंत बाय बाय.